या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण आपल्या कार्यालयाच्या बाहेर आहोत. इथून अ, राम मारुती महाराजांची आज एकशे सहावी पुण्यतिथी आहे.
पुण्य
त्यानिमित्तानं इथे अतिशय सुंदर अशी ही अ, पालखी पालखी मिरवणूक काढण्यात आली आणि याच संदर्भात आपण अ, या राम मारुती अ, समाधी संस्थान कल्याणचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत शिरीष गडकरी साहेब, तर त्यांच्याशी आपण याबाबत चर्चा करणार आहोत, कशा पद्धतीचा हा सोहळा आयोजित करण्यात आलाय.
पालखी मिरवणूक.
नमस्कार.
राममारुती महाराजांनी एकशे सहा वर्ष वर्षापूर्वी कल्याणला इथे दळवीवाड्यामध्ये संजीवन समाधी घेतली.
बर.
तेव्हापासून आजपर्यंत दरवर्षी भाद्रपद कृष्ण नवमीला महाराजांचा पुण्यतिथी उत्सव साजरा होत असतो. आज या उत्सवाचं एकशे सहावं वर्ष आहे.
अच्छा.
अनेक भागातून म्हणजे महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून महाराजांचे भक्तमंडळी या नऊ दिवसाच्या उत्सव सोहळ्यामध्ये महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. राममारुती महाराजांनी जेव्हा समाधी घेतली तेव्हा त्यांच्या देहाची मिरवणूक जशी निघाली होती त्याच रस्त्याने आज एकशे सहा वर्ष ही परंपरा या महाराजांच्या उत्सवामध्ये आम्ही सामाजिक, धार्मिक सगळ्या प्रकारचे कार्यक्रम करतो. सांस्कृतिक कार्यक्रम असतात, आरोग्यविषयक कार्यक्रम असतात, सगळे असे भव्य कार्यक्रम, भव्य दिव्य सोहळा असतो हा सगळा.
अच्छा.
राममारुती महाराजांचा जो ॲक्च्युअल पुण्यतिथी उत्सव असतो, म्हणजे पहाटे सव्वा पाच वाजता महाराजांनी समाधी घेतली, तो महाराजांचा प्रयाणकाळ उत्सव हा मंदिरामध्ये साजरा होतो, पहाटेच्या वेळेस साजरा होतो.
हम्म.
आणि राममारुती महाराज हे मारुतीचे अवतार.
हा.
राममारुती महाराजांना मारुतीरायासारखी शेपूट होती आणि त्याचे उंच उंच उड्या मारायचे.
अच्छा.
आपल्यासारखे ते बोलत नव्हते. त्यांनी भाषात्याग केलेला होता आणि देवाच्या नावाची फक्त बावीस अक्षरी त्यांनी ना भाषा तयार केली होती, त्याच्यातूनच ते बोलत होते. परंतु ते बोलताना असं काय बोलायचे की समोरच्याला वाटायचं की हे काय बोलतायत, पण ते सम ज्याच्याशी बोलायचे त्याला बरोबर कळायचं.
हा.
कल्याणकर जे ज्यांना माहिती आहे ते लोक आवर्जून या नऊ दिवसामध्ये उत्सव असतात. आमच्याकडे सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला अन्नदान असतं.
हम्म. अच्छा.
अन्नदान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे होत असतं. आणखीन सगळेजण उत्सवाला महाराजांच्या दर्शनाला येत असतात.
यामध्ये पालखी सोहळा अ, मिरवणूक काढली जाते आणि ही परंपरा जी आहे ती एकशे सहा वर्ष आजही अ, कल्याण शहरामध्ये सुरू आहे. तर मला वाटतं या अतिशय सोहळ्याचं हे मनोरंजक दृश्य आपण पाहतोय. तर अतिशय सुंदर तऱ्हेनं इथे हे आयोजन करण्यात आलेलं आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.